नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Erande आणि आज आपण एक असा विषय घेऊन आलेलो आहे का बाबा त्या विषयाची आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण तरी बी आपण त्या विषयावर आज आपल्याला चर्चा करायची आहे मित्रांनो, की शेतकऱ्याच्या आत्महत्येमागचे जे कारण आहे की ते आपण थोडक्यात बघणार आहे की शेतकऱ्याच्या आत्महत्येमागचे प्रमुख कारण आहे ते एकदा मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यावर आपल्याला थोडीफार चर्चा करायची. किंवा एक पहिलं जे कारण आहे मित्रांनो की अतिवृष्टी किंवा पावसाची अनियमितता आहे का नाही, आपण जरा वेळेवर पाऊस नाही पडला तर त्याच्यामुळं एक शेतकऱ्याच्या आत्महत्येचं कारण होऊ शकतं. किंवा शेतमाल आपला शेतात असताना की शेतमाल आपल्या आपल्याला काढायचा आहे आणि ते काढण्याच्या वेळेस ज्यावेळेस अतिवृष्टी होती आणि त्याच्यात शेतमाल पुरा नाहीसा होतो, त्याचे एक कारण आत्महत्याला असू शकतं. म्हणजे ते एक कारण शेतकऱ्याच्या आत्महत्याला कारणीभूत आहे. आता दुसरं काय मित्रांनो की कर्जबाजारीपणा आहे का नाही, आपण शेती करताना सावकाराकडून म्हणा बँकेकडून म्हणा त्यावेळेस ते कर्ज काढतो, पण त्याला काय होतं मित्रांनो की ज्यावेळेस आपला जो पीक आहे म्हणजे आपण जे लावलेलं पीक आहे त्याला योग्य भाव नाही मिळणं किंवा काय होतं की बाबा आपलं पीक नाही येणं, हे एक कारण शेतकरी आत्महत्येला असू शकतं. आणि त्यामुळं काय होतं की शेतकऱ्याचा मानसिक तणाव वाढून तो त्या दिशेनं पाऊल उचलतो. आणि तिसरं मित्रांनो की तिसरं जो मुद्दा आहे की उत्पादन खर्च जास्त आणि उत्पन्न कमी आहे का नाही. आपण जर आजकाल बघितलं तर उत्पन्नाला खर्च खूप लागू राहिला आणि आपलं उत्पन्न हे कमी निघू राहिलं, कारण इतर गोष्टीचे भाव वाढल्यामुळं खतं बियाणं हे सगळेच वाढल्यामुळं की त्याचा जो खर्च आहे हे जादा आहे आणि उत्पन्न जे आहे आपलं हे कमी निघू राहिलं निघू लागलं. हा एक तिसरा मुद्दा आपला आहे की बाबा हे पण शेतकऱ्याच्या आत्महत्येला कारणीभूत ठरू शकतं. आणि आता चौथा मुद्दा आहे मित्रांनो की सरकारी योजना शेतकऱ्यापर्यंत न पोहोचणं आहे का नाही. ज्या सरकारी योजना आहे योग्य टायमाला शेतकऱ्यापर्यंत नाही पोहोचणं किंवा त्या तशा पद्धतीनं जशा त्या वरून सरकारी योजना ज्या निघाल्यानंतर त्या शेतकऱ्यापर्यंत थेट नाही जाणं हे एक त्याला एक शेतकऱ्याच्या आत्महत्येला हा एक मुद्दा कारणीभूत होऊ शकतो. आता चौथा मुद्दा आहे मित्रांनो खराब बाजार व्यवस्था आहे का नाही. बाजारात जर आपण बघितलं तर जे दलाल आहे जे व्यापारी आहे हेच भरपूर शेतकऱ्याला लुटतात की शेतकऱ्याच्या हातात म्हणजे काहीच मिळत नाही. थोडक्यात म्हणण्यापेक्षा काय मित्रांनो की आपण जरा शेतकरी आहे म्हणजे शेतकरी आपल्याकडे भरपूर शेती आहे, पण शेतकरी आपण असून आपल्याकडे शेती असून आपण उत्पन्न काढीत स्वतः उत्पन्न काढीत असून तरी आपल्याकडे फोर व्हीलर गाड्या नाही. पण आपण जर बघितलं ना की शेत शेतकऱ्यापेक्षा व्यापाऱ्याकडे व्यापारी आपला जो माल घ्यायला येतो ना तो फोर फोर व्हीलर गाड्यामध्ये येतो. म्हणजे हे काय आहे किंवा शेतकऱ्यांना जी जी अवस्था आहे ही शेतकरीची करून ठेवलेली आहे. आता सहावा मी मुद्दा आहे जो मित्रांनो हा पण एक मेन आहे की जो पीक विम्याचे अपयश आहे का नाही. आपण विमा भरतो सगळ्या गोष्टी करतो, पण विमा भरल्यानंतर जो आहे की त्याची भरपाई किंवा नुकसान आपल्याला योग्य वेळेला मिळत नाही किंवा ज्या कंपनी आहे ठीक आहे नाही ती कंपन्या आपला नुकसान मान्यच करीत नाही, कारण अनेक काही त्याला काय म्हणतो आपण त्याला की काही अनेक त्याला अशा गोष्टी लावलेल्या राहतात त्यांनी की अनेक मोजमाप त्या विम्याला लावलेले राहतात की एवढा पाऊस झाला नाही किंवा एवढा पाऊस पाहिजे, एवढं तापमान पाहिजे. ह्या गोष्टीमुळे बी शेतकऱ्याला विमा विम्याचे जे पैसे नाही मिळणं म्हणजे हे एक आत्महत्येला कारणीभूत होऊ शकतं. आणि दुसरं गोष्ट काय मित्रांनो की मानसिक तणाव, शेतकरी हा मानसिक तणावामध्ये असतो आणि त्याच्यातला तणाव जो आहे मानसिक तणाव असल्यामुळं काय होतं तो एकाएकी पडतो आणि शेतकऱ्याला कोणाचा आधार मिळत नाही, आहे का नाही. शेतकऱ्याला कोणाचा आधार नाही, कोणी पाठीवर हात टाकणार नाही आणि त्याच्यामुळं ते ते एक कारण त्याला ते असू शकतं. तर मित्रांनो हे जे मुद्दे हे मुद्दे आपण शेतकऱ्याला आत्महत्येला कारणीभूत ठरू शकते असे मुद्दे आपण पाहिलेले. तर मला काय वाटतं मित्रांनो की बुवा त्याच्यात आपण सगळ्यांना सहभाग घ्यायचा आहे आणि कमेंटमध्ये जरूर सांगा आणखीन एखादा जर मुद्दा राहिला असेल की बुवा शेतकऱ्याला आत्महत्या करण्याला कारणीभूत अजून कोणचं काही एखादी गोष्ट ठरू शकत असेल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कारण काय आहे की आत्महत्या जे रोखण्याचं काम आहे मित्रांनो हे अपयश पूर्ण सरकारला आलेलं आहे. म्हणजे मी म्हणत नाही की बुवा आपल्याला ह्या सरकारवर टीका करायची नाही, तर जेव्हापासून शेतकऱ्याची आत्महत्या होत आलेली आहे तेव्हापासून जे सरकार आहे म्हणजे जे काय सरकार झाले त्यांनी असे कोणतंही पाऊल शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखण्यासाठी आतापर्यंत उचललं नाही. ही एक दुःखाची गोष्ट आहे. आणि आपल्याला काही गोष्टी अशा पाहिजे मित्रांनो की बुवा शेतकऱ्याच्या आत्महत्या कव्हा रोखू शकतात आहे की नाही, त्याला उपाय काय मग आता उपाय काय आहे हे बी तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. का आपण आपण आज जे व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो हा तुम्ही सगळ्यांना सहभाग घेऊन त्याच्यात त्याच्यात सहभाग घेऊन आपल्या कमेंटद्वारे की बुवा आपल्याला ते चर्चा करायची आहे, म्हणूनच आज आपण ह्या विषयाला हात घातलेला आहे की त्याचे जे परिणाम आहे मित्रांनो की उपाय काय असू शकतात ते आपण बघू. आता नंबर एक जे उपाय आहे मित्रांनो कर्जमाफीत आपली फसवणूक होती आहे की नाही. कर्जमाफीत फसवणूक कशी होते की अनेक अटी अनेक जाच अटी त्याला लावल्या जातात, त्याच्यामुळं आपली कर्जमाफीत जी फसवणूक होती हा एक मुद्दा त्याला असू शकतो. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो आपल्याला हमी भाव नाही आणि हमी भाव मग शासन देतं पण ते तशा पद्धतीने राबल्या जात नाही आहे की नाही. हमी भावाची अंमलबजावणी अंमलबजावणी जी आहे ती कडक स्वरूपात होताना आपल्याला दिसत नाही, त्याचं एक कारण आहे म्हणजे ते जर केलं तर ते एक उपाय त्याला असू शकतो का हमी भावाची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने जर जर केली तर आत्महत्याला आत्महत्या शेतकऱ्यांनी नाही करावा हा एक उपाय असू शकतो. आता दुसरा एक मित्रांनो तिसरा उपाय असू असा आहे की बुवा स्वामीनाथन आयोग जरा लागू केलं तर शेतकरी आत्महत्या करू शकत नाही आहे का नाही, हा एक त्याला उपाय असू शकतो. पण स्वामीनाथन आयोग लागू करायसाठी कितीतरी शेतकऱ्यांनी आंदोलनं केले, कितीतरी वेळेस उपोषणं झाले, कितीतरी संघटना त्याच्यामध्ये सहभागी झाली, कितीतरी शेतकरीना शेतकरी त्याच्यामध्ये शहीद झाले, पण तरी सरकार स्वामीनाथन आयोग लागू करायला तयार नाही. पण स्वामीनाथन जर आयोग जरा लागू केलं मित्रांनो तर शंभर टक्के शेतकऱ्याची आत्महत्या ह्या थांबवू शकतात, हा एक उपाय आहे. दुसरा आहे मित्रांनो पीक विमा योजना प्रभावीपणे बनविणं आहे का नाही. पीक विमा जो आहे पीकच पीक आपण जे विमा काढतो याला कोणची आट नाही लावता की बुवा तुमची जी काय नुकसान तुम्ही पंचनामे झाल्यानंतर तत्काळ त्याला आपण पंचनामे केल्यानंतर मग ते पंचनामे आपण ज्यावेळेस करतो तर त्याच पंचनाम्याच्या निकासावर ते शेतकऱ्याला पीक विमा द्यायला पाहिजे, त्याला दुसरा निकास नसला पाहिजे, तरच शेतकऱ्याची आत्महत्या ह्या रोखू शकतात. आता चौथं मित्रांनो की शेतकऱ्यासाठी म्हणजे कृषी मार्केटिंग जे आहे की मार्केट आहे तर याच्यामधले दलाल हे जे लोक आहे हे लगेच बाजूला करणे आणि स्वतः शेतकऱ्यांना मार्केटमध्ये जाऊन म्हणजे स्वतः शेतकऱ्यांना ते माल विकणे हा एक पर्याय की पाच हजार माल आहे तर ज्यावेळेस आपण माल मार्केटला नेतो ना आणि माल मार्केटला नेल्यानंतर तिथं आपला मालकीचा अधिकार संपला जातो आहे की नाही. आपलाच माल असतो पण आपण तिथं काही बोलू शकत नाही, मग हेच लोक त्याचा भाव ठरविणार. मग ह्या ज्या गोष्टी मित्रांनो की याला जरा शेतकऱ्याचा माल शेतकऱ्यांना जर मार्केटमध्ये नेऊन जर विकला तर हा एक उपाय आत्महत्याला बंद करण्यासाठी ठरू शकतो. म्हणजे हे जे उपाय आहे मित्रांनो हे मला सुचलेले आणि मी आज हे मुद्दे बी मी स्वतः मांडलेले. फक्त हे कशासाठी केलं मित्रांनो की आपल्याला डिबेट म्हणजे हा व्हिडिओ याच्यासाठी केला आपण की बुवा चर्चात्मक आपल्याला याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे, म्हणजे आपण चर्चा करायची आहे आणि त्या चर्चेतून की आपल्याला हे पाहायचं आहे मित्रांनो की अजून आपल्याला काय उपाय आहे शेतकऱ्याच्या आत्महत्या करायसाठी आपण सांगू शकतो. कमेंटमध्ये सांगा की शेतकऱ्यांसाठी अजून तुम्हाला काय सुचतं की त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या आत्महत्या बंद होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट की बुवा आणखीन काही गोष्टी की बुवा शेतकऱ्याला योग्य मालाला भाव मिळाला पाहिजे त्याच्यासाठी अजून आपण काय करू शकतो किंवा ह्या सगळ्या जे की शेतकऱ्यासाठी म्हणजे आजची परिस्थिती अशी झालेली मित्रांनो की आपला उत्पन्नाचा उत्पन्न जे आहे याला लागणारा खर्च खूप आहे आणि आपलं उत्पन्न ज्यावेळेस निघतं तर ते त्याचं आणि त्या उत्पन्न खर्चाची बेरीज काही लागत नाही आहे की नाही. म्हणजे आपण एकरासाठी दहा दहा हजार रुपये खर्च जर झाला तर आपल्याला ज्यावेळेस उत्पन्न निघतं ते निघतं पाच आणि सहा हजाराचं, म्हणजे याचा ताळमेळ कसा बसला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीचं याच्यामधून की मी फक्त आज व्हिडिओ याच्यासाठी हा बनवला मित्रांनो की आपल्याला फक्त हे करायचं आहे की आपल्याला डिस्कस करायची आणि याच्यातून सर्वांना त्याच्यात सहभाग व्हायचंय आणि आपल्याला जे काय वाटतंय ते आपण कमेंटद्वारे याच्यामध्ये की व्हिडिओला व्हिडिओमध्ये कमेंट करायची आहे आणि अजून तुम्हाला काही सुचलं ते बी तुम्ही कमेंटमध्ये माध्यमातून करू शकतात. आणि पुढच्या ह्या व्हिडिओमध्ये आणि आपण दुसऱ्या व्हिडिओला की मी तुम्हालाच हे सांगतो मित्रांनो का पुढचा विषय कोणता आपण घेऊ शकतो हे बी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर हे जे होतं मित्रांनो हे जे मुद्दे किंवा हे उपाय हे मी स्वतः घेतलेले, मी काय कुठून काय केलं नाही, मला जे सुचलंय, कारण मी एक स्वतः शेतकरी मित्रांनो, मी स्वतः शेती करतो. असं काही नाही की मी माझ्याकडे काही दुसरं आहे आणि मी एक शेतकरी म्हणून उगाच वाहन येत नाही, कारण मी स्वतः कष्ट घेतो, रात्रंदिवस शेतीत काम करतो, त्याच्यामुळं मला पुरा शेतीचा अनुभव आहे. मग त्याच्यामुळं वा शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखण्यासाठी आता सरकार तर काही पाऊल उचलत नाही आहे की नाही. सरकार काही पोर उचलत नाही किंवा त्याला उचलायचंच नाही असं आपण ठरवू. पण मग आपल्याला शेतकऱ्याच्या माध्यमातून व शेतकऱ्यापर्यंत शेतकऱ्याच्या ज्या उपाययोजना आहे ह्या सरकारपर्यंत जाण्यासाठी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण ते सरकारपर्यंत गेलं पाहिजे आणि त्याच्या सर्व शेतकऱ्यांना सहभाग घेऊन जरूर आपल्या कमेंटच्या माध्यमातून त्याच्यावर सविस्तर आपले विचार मांडावा, हीच माझी नम्र विनंती मित्रांनो सर्वांना. आणि आपल्या आपला जर व्हिडिओ आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि शेअर करा. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.